मित्रांनो, आज आपण MSEBची ऑनलाईन तक्रार कशी करायची हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. MSEB ऑफिसमध्ये हेलपाटे न घालता घरीच बसून आपण ही तक्रार करू शकतो. तर चला पाहूया ऑनलाईन तक्रार कशी करायची ती. सर्वप्रथम तुम्ही गुगलवर जायचं आहे, तिथे MSEB search मारायचं आहे. पहिलंच पेज ओपन करायचं आहे. त्यानंतर पहिली वेबसाईट येईल महावितरण, त्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही ह्या इंटरफेसवर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. तीन पोर्टल येतील, कंझ्युमर पोर्टल, सप्लायर पोर्टल. त्या पहिल्याच पोर्टलवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर परत खाली येऊन तुम्हाला 4-6 ऑप्शन दिसतील. तुम्हाला 6 ऑप्शन दिसतील. त्याच्यानंतर त्याच्यावर ॲप रजिस्टर your कंप्लेंटवर क्लिक करायचं आहे. अप्लाय फॉर न्यू कनेक्शन आहे, रजिस्टर your कंप्लेंटवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्यामध्ये पहिल्या ह्याच्यात तुम्हाला तुमचा ग्राहक क्रमांक किंवा कंझ्युमर नंबर हा टाईप करायचा आहे. ते आल्यानंतर तुम्हाला ग्राहक क्रमांक, ग्राहकाचे नाव, पत्ता, पिनकोड, ईमेल आणि दूरध्वनी हे रजिस्टर असतात, ते आपोआप तिथे दिसतील. त्याच्यानंतर खाली तुमचा दर संकेत तपासणी ते जे असेल त्या येईल. तक्रारीचं प्रमुख कारण ह्या ऑप्शनला तुम्हाला पॉवर फेल्युअर, बिलिंग किंवा अदर्स जे काही तुमचं असेल कारण ते तिथं हे ठेवायचं आहे. त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तक्रारीचा प्रकार ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला कंप्लेंट येईलच. ऑदर्स असेल तर कंप्लेंट येईल आणि इन्क्वायरी येईल, किंवा जर तुमचं फेल्युअर असेल तर तिथे काहीच नाही लिहायचं आहे. तक्रारीचा उपप्रकारमध्ये मात्र तुम्हाला सप्लाय हे भरपूर ऑप्शन आलेले आहे तिथे. त्यात तुम्ही वाचून तुमचं कुठलं तक्रार आहे ते ऑप्शन तिथे क्लिक करायचं आहे. ह्याच्यामध्ये supply failure, supply fail, total area आहे, cable fault, line snapped, pole disconnect, याची असे सर्व कारणं तिथं आहेत. तर ते जे तुमचं कारण असेल त्याच्यावर ते क्लिक करायचं आहे. आता मी इथं पॉवर फेल्युअर क्लिक केलेलं आहे.
आता तक्रारीची माहिती आपल्याला डिटेल्समध्ये आपण तिथे लिहू शकतो. त्यासाठी तिथे त्यांनी एक रकाना ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सविस्तर असं लिहू शकता आणि तुमची जी काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही तिथे टाईप लिहू शकता. मी इथं माझ्या इथं लिहिलेलं आहे power failure in my house day to day. आता याच्यामध्ये जरा माझा इंग्लिशचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंफार तुम्ही समजून घ्या, मला लिहिता काय इंग्लिश काय लिहिता येत नाही जास्त. आता ह्याच्यानंतरच आहे ते OTP तयार करा, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. वरती तुम्हाला पॉपअप मेसेज येईल, तिथं ओके करा आणि त्याच्यानंतर OTP तुमच्या रजिस्टर नंबरवर OTP आला असेल तो तिथे तुम्हाला टाईप करायचा आहे.
आणि अशा प्रकारे ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करा. महावितरण नक्कीच तुम्हाला तुमच्या तक्रारीचं फीडबॅक देऊन तुमचं तक्रारीचं निवारण करेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा.